मिठावरनं झालेली घटना, त्या घटनेमध्ये मला ब- स्पष्ट दिसत आहे व्हिडिओमध्ये, ते बाईने मला अरेरावीची भाषा केली. त्या बाईने अरेरावीची भाषा केल्यामुळं मी त्याला उत्तर दिल्यानंतर त्याच्या घरातला एक अ, माणूस अंकित म्हणून तो त्यांनी माझं पीसी फोडलं. पीसी फोडल्यामुळं मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर लगेच त्यांनी मला चपलीने मारहाण सुरू केली. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि माझ्या राकेश म्हणून वेटरला त्यांनी कानाखाली मारली. त्याला कानाखाली मधून ब्लिडिंग पण सुरुवात झाली. आता बाईचा फायदा घे घेत या लोकांनी माझ्यावर प्रेस प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या नावाची बदनामी केली. मी आज एवढा मोठा ब्रँड घेऊन चालतोय. आज माझ्या पोटावर लात घेण्याचा लात मारण्याचा या लोकांनी प्रयत्न केला आणि सगळं एकतर्फी व्हिडिओ त्यांनी माझ्याकडनं अं, त्यांच्याकडनं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या सोशल मीडियावर भरपूर बदनामी झाली आहे. बाकी काय स्पष्टीकरण असेल ते मी आज मीडियासमोर सगळं व्हिडिओ सकट तुमच्याकडे शेअर करत आहे. आणि माझ्याकडनं जर रागाच्या भावात काही चुकी झाली असेल तर मी त्याला दिलगिरी व्यक्त करत आहे आणि सॉरी मागवतोय, माफी, सॉरी.